नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे माझ्या लाईफमधला खूप सुंदर दिवस. तर तुम्हाला याच्यावरून थंबनेलवरून वगैरे कळालंच असेल कसं काय. आता मला तर नाही दिसले की मी थंबनेलला काय लावले, पण मी तुम्हाला नक्की सांगते की थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल काय होणार आहे आज व्हिडिओमध्ये. तर आज मला जायचं आहे शूटसाठी. तर आज आहे माझ्या लाईफमधील पहिला model shoot. तर आजचा जो लुक असणार आहे त्याच्याच रिलेटेड हे काल आम्ही नेल एक्सटेन्शन केले. आणि आता जसं की गणपती येत आहे तर लुकसुद्धा गणपती गणपती स्पेशलच आहे. असं माहिती आहे का गाईज, मी लास्ट टाईमच मला हा लुक करायचा होता, बट नाही झालं. तो मी माझ्या स्वतःहून करायचा होता आणि ह्या वर्षी मला समोरून हे आलं इन्व्हाइट की ह्या लुकसाठी तुला मॉडेल म्हणून बोलवलं असं तसं. तर आता मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण पहिल्यांदा मी माझी लाईफमध्ये आजपर्यंत एकाच व्यक्तीने मेकअप केला आहे आणि ती म्हणजे ही मुलगी. आणि आत्ता काही वर्षा एक एक दीड वर्षापासून मी शिकली होती थोडाफार. तर आज पहिल्यांदाच दुसरं कोणतरी मेकअप करणार आहे माझ्यावर. मी तर खूप एक्सायटेड आहे आणि बाहेर दुसरं कोणाकडून मेकअप करून घेण्यासाठी सुद्धा मी खूप एक्सायटेड आहे. आज कशा कशासाठी मी खूप एक्सायटेड आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ह्या शूटच्या BTS सुद्धा तुम्हाला ही दाखवाल, कारण मी तर बिझी राहील, मग तुम्हाला ही दाखव बरं, नक्की दाखव बरं का. यस, कारण काय ना, मीच shoot करत राहील, मीच या हाताने BTS काढेल, हे खूप जरा अवघड होईल, त्यामुळे BTS ही काढेल. तर let's go, आता मी निघणार आहे. एक्सप्रेशन. तर तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर माझे कर्ल्स करण्यात आले. त्यानंतर मग आम्ही मेकअपला सुरुवात केली आणि ही होती माझी मेकअप आर्टिस्ट. आणि माझ्या नऊवारीचा कलर पिंक असल्यामुळे आयशॅडोचा कलरसुद्धा पिंकच होता. तर ganpati shoot आम्हाला सायंकाळी करायचं होतं, त्यामुळे मेकअपला आम्ही थोडी लेटच सुरुवात केली होती. साडी ड्रॅपिंग, हेअर्स आणि मेकअप केल्यानंतर हा होता माझा फायनल लुक. आणि माझा पूर्ण मेकअप होईपर्यंत मी मला स्वतःला बघितलंच नव्हतं, त्यामुळे ते माझ्यासाठी सुद्धा सरप्राईजच होतं. यानंतर आम्ही गेलो होतो shoot लोकेशनला. तर पहिलं आमचं लोकेशन होतं गणपती स्टॉल. तर शूटची स्टार्टिंग आम्ही माझ्या एंट्रीपासून केली होती. पहिल्यांदा तर मी खूप नर्वस झाली होती, कारण पहिल्यांदा कॅमेरासमोर ॲक्टिंग करायची, त्यामुळे थोडंसं अवघड जात होतं. बट नंतर थोडी थोडी मला सवय झाली आणि मग मी जरा चांगले एक्सप्रेशन दिले. आता ह्या सिच्युएशनला मी किती कन्फ्यूज आहे हे तुम्हाला माझ्या चेहऱ्याकडे बघूनच कळालं असेल. तिथे थोडंफार shoot करून आम्ही गेलो होतो नेक्स्ट लोकेशनला, एका मंदिरामध्ये. हे लोकेशन तर खूपच छान होतं, बट आत्तापर्यंत मी माझा थोडासा कॉन्फिडन्स बिल्डअप करून चांगले एक्सप्रेशन देण्याचा प्रयत्न करत होती.
परत एकदा मस्त केलं.
फक्त फुलं टाकून आरती करायची ना.
फ्लॉवर टाकायचे पहिले. फ्लॉवर एक एक टेक घ्यायचा वेगवेगळा, फ्लॉवरचा वेगळा.
हळदी कुंकू पण आहे तिथे.
हा, ते गंध लावताना पण घ्यायचं.
हा.
जमेल ना? थ्री. आता काय करता पहिले?
थांब 2 मिनिटं.
आधी ओळायचं घेऊन घे, म्हणजे तू दिवा विझणार.
हा चल, आधी ओवाळून घ्या.
तर असं काही मी shoot एन्जॉय करत होते. मला तर या अगोदरचा काहीच एक्सपिरियन्स नव्हता की कसं करत्या, काय असतं. तर असं भरपूर काही गोष्टी नवीन नवीन अनुभवायला भेटला आणि यानंतर मग आम्ही काही फोटोसुद्धा काढले. फोटोज आणि व्हिडिओज हे सगळे तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवरती दिसून जातील.
1 hour later.
तर आता मी मेकअप काढतोय, ज्वेलरी वगैरे झाली काढून. आता हेअर्स हळू आहे, हळू आहे अक्का. काय आता मी हेअर खोलतो आणि मग आउटफिट चेंज करतो, मग तुम्हाला भेटते त्यांच्यासोबत. शूटला तर मला खूप मज्जा आली. पहिल्यांदा इतकं सगळं काही एक्सपिरियन्स करायला भेटलं आणि मज्जा तुम्हाला इतकं भारी वाटत होतं. आता तुम्हीसुद्धा माझ्या रील्स बघा अकाउंटला, माझा आयडी तुम्हाला देते. आता मी मेकअप काढतो बस इथं with my personal assistant. Okay, bye. इज्जत गमावली. आता तुम्ही मोजा किती विना काढतो आम्ही. किती झाल्या? दोन झाल्या. निघाले. तर shoot वगैरे करून आता आम्ही काय करायला आलो असेल, फार महत्त्वाचं काम, भाजीपाला घ्यायला. कारण माझ्या मम्मीने सांगितलं, मम्मीने म्हणजे सांगितलं की येताना भाजीपाला घेऊन या, आता तुम्ही संध्याकाळी जर आलेच आहे.
जायला पाणीपुरी वाल्या सगळे. आता आम्ही पाणीपुरी खाणार आहे.
आणि ह्या मुलीनी हां, आता मी इथं आता आम्हाला एक भारी कांद्याची भाजी दिसली. हिला म्हटलं घे, ती म्हणती नको, पैसे संपले. आणि आता म्हणते चल आता पाणीपुरी खायला. पाणी नाही म्हणजे पाणीपुरी खायला पैसे आहे.
ते मम्मीचे पैसे संपले. मम्मी तुला ठीक आहे, ते पाणीपुरीच्या पैशाच आपण कांद्याची भाजी आम्ही दोघं मग
नाही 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 नाही, नो नो नो, म्हणजे पाणीपुरी खायला पैसे आहे आणि कांद्याची भाजी खायला पैसे नाही.
तू नको ना खाऊ, मी खाते.
खाणार ठीक आहे, मग माझे पैसे तू भाजी.
हा कोण राहिला त्याला फोन कर.
चलो काय, आता आम्ही पाणीपुरी खातो.